वेंगुर्ल्याचं ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर मंदिरात माघी गणेशोत्सव अगदी उत्साहात पार पडलाय. गणेशोत्सवानिमित्त मंदिरात लघुरुद्र अभिषेक, सत्यनारायण महापूजा, नवचंडी देवता स्थापना, नवचंडी पाठ वाचन, नवचंडी हवन अशा निरनिराळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आजच्या दिवशी सकाळीच एकवीस पार्थिव गणेश मूर्तींची स्थापना मंदिराच्या सभामंडपात करण्यात आली होती. मंदिराच्या बाहेरील बाजूस एकवीस गणेश याग करून लोकांना पूजण्यासाठी गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली होती. सायंकाळी महिलांसाठीचा हळदी कुंकू समारंभ सुद्धा मोठ्या उत्साहात पार पडलाय. उत्सव कालावधीत सायंकाळच्या वेळी तरंग देवतांसह श्रीदेव रामेश्वर, श्रीदेवी भगवती, श्रीदेव नागनाथ आणि श्री दत्त महाराज या सर्व देवतांच्या भजनांसहित पालखी प्रदक्षिणाही करण्यात आली. गुरुवारी.